नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचे सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, अत्यंत उपयुक्त माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. कोणती कामं जी आहेत ते आपल्याला लोकांना सांगून करायची नाही, ते आपण आता थोडक्यात बघणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे जेव्हा आनंदाचे क्षण असतात ते नेहमी शांततेने साजरे करावेत. दुसरी गोष्ट अशी असते की जे काही आपल्याला खरेदी करायचं असेल, ज्यामध्ये मालमत्ता असू दे, सोनं असू दे, कपडे असू दे, या सगळ्या गोष्टी येतात, त्यांचा कधीसुद्धा आपल्याला गाजावाजा करायचा नाही आहे आणि ते गपचूप जे आहे खरेदी करायचे आहे, नंतर तुम्ही ते दाखवू शकता. त्याचबरोबर जे आहे तिसरी गोष्ट, कधीही आपलं नुकसान झालेलं असेल, कोणत्याही कारणाने झाले असेल, आपले पैसे बुडाले असेल किंवा मग अनेक गोष्टी ज्या असतात त्या होत असतात, त्यामध्ये जर तुमचं नुकसान झालं असेल तर कधीही कोणाला सांगू नका. कारण असं म्हणतात की जर आपण एखाद्या व्यक्तीला सांगितलं तर अर्थातच आपल्याला माहीत नसतो की तो व्यक्ती कसा आहे, ते आपला गैरफायदा घेऊ शकतो किंवा मग ते आपल्या चुका काढण्यात जे आहे पटाईत असतात, त्यामुळे ह्या गोष्टी तिथे टाळल्या पाहिजेत. आता चौथी गोष्ट म्हणजे घरातील कोणत्याही गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला बाहेरच्याला सांगायच्या नाही. तुमच्या चांगल्या असतील तरी सांगू नका किंवा मग भांडणं तंटे वगैरे असतील तरीसुद्धा बाहेरच्या लोकांना जे आहे तुम्हाला सांगायचे नाही, आवर्जून जे आहे ते टाळायचे आहेत, जेणेकरून आपल्या घरातल्या गोष्टी आपल्या घरात राहतील. कारण भांडणं झाल्यानंतर आपण कधीतरी त्या व्यक्तीशी बोलतो किंवा मग चांगलं वागायला लागतो, पण बाहेरची व्यक्ती जी आहे एखादी गोष्ट वाढून चढून सांगतात आणि त्यामुळे जे आहे अनेक वाद जे आहे ते पेटत असतात. त्यामुळे बाहेरच्या लोकांनाही फारशा गोष्टी ज्या आहेत त्या ह्या सांगायच्या नसतात. त्याचबरोबर पाचवी गोष्ट अशी आहे की लोकांना कधीसुद्धा आपण जे काम करत आहे त्यामधून जे पैसे मिळत असतात ते कधीसुद्धा सांगू नये असं शास्त्रानुसार सांगण्यात आलेलं आहे. बघा, जे आपण लक्ष्मी कमवत असतो ते अर्थातच ती गुपित असावी असं शास्त्र सांगतं. त्यामुळे जेवढं तुमचं इन्कम आहे ना ते कधीसुद्धा तुम्ही पूर्ण सांगू नका. एखादा व्यक्ती जर तुम्हाला जास्तच विचारत असेल तर अर्थातच तुम्ही त्याला अर्ध सांगू शकता किंवा मग थोडं कमीसुद्धा सांगू शकता, पण जेवढं तुम्ही एक्झॅक्टली कमवता तेवढं तुम्हाला सांगायचं नाही आहे. चौथी गोष्ट अशी आहे आपली की सहावी, ती म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे की एखाद्या गुरुकडून तुम्ही दीक्षा घेतली असेल तर अर्थातच त्यांनी तुम्हाला मंत्र दिलेला असतो, तो मंत्र तुम्हाला इतर कोणालाही सांगायचा नाही आहे. जर तुम्ही तो मंत्र रोज घेत असाल आणि तुम्ही तो इतरांना सांगत असाल तर तुम्हाला त्याचा कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. त्यामुळे ह्या गोष्टीसुद्धा लक्षात घेतल्या पाहिजे. जेव्हा आपण एखादा मंत्र घेतो तर अर्थातच आपल्याला त्याचा काही फायदा व्हावा म्हणून आपण तो घेत असतो, पण जर आपण ते एखाद्या व्यक्तीला सांगितला त्याचा कोणत्याही प्रकारचा फायदा आपल्याला होत नसतो. त्यामुळे कोणालाही तुम्हाला तो मंत्र जे आहे जो तुमच्या गुरुनी दिलेला आहे तो तुम्हाला कोणालाही सांगायचा नसतो. आता सातवी जी गोष्ट आहे ती आपली अशी आहे की केलेले दान. मग शास्त्रानुसार असं सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही कोणत्याही प्रकारचं दान केलं तर ते कधीसुद्धा तुम्हाला लोकांना सांगायचं नसतं, ते गुपित ठेवायचं असतं. तुम्ही कितीही रुपयाचं दान करू शकता तरीसुद्धा तुम्हाला कोणाला सांगायचं नाही आहे, ते गुपित ठेवायचं असतं, जेणेकरून माता लक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न व्हावी आणि आपल्या घराची सुख शांती समृद्धी वाढावी, त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं ठरत असतं.
तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला लपून करायच्या असतात, कोणालाही गाजावाजा न करता ज्या आहेत आपल्याला करायच्या असतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट करून मला नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओने.